हिवाळ्यात ओठांची काळजी घेण्यासाठी फॉलो करा या नऊ सोप्या टिप्स. ओठ कधीच फाटणार नाहीत. मंडळी, वातावरणात सतत बदल होत असतात. कधी पाऊस, कधी गारवा, तर कधी चक्क कडक ऊन. या बदलणाऱ्या वातावरणाचा तुमच्या त्वचेवर परिणाम होत असतो. हिवाळ्यातील थंड वातावरणाचा सर्वात जास्त परिणाम होतो तो तुमच्या नाजूक आणि मुलायम ओठांवर, कारण ओठांची त्वचा ही इतर त्वचेपेक्षा जास्त कोमल आणि नाजूक असते. त्यामुळे अतिथंड अथवा अतिउष्ण वातावरणामुळे तुमचे ओठ लवकर फुटतात. ओठ कोरडे पडणे, ओठ फुटणे अथवा ओठातून रक्त येणं या समस्येवर वेळीच उपाय करणं गरजेचं आहे. यासाठी बदलत्या वातावरणात ओठांची काळजी कशी घ्यायची हे या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. चला तर जाणून घेऊया ओठांची काळजी घेण्यासाठी कोणते सोपे उपाय करायचे. मंडळी, जेव्हा प्रश्न तुमच्या ओठांची काळजी घेण्याचा असतो तेव्हा फक्त लिप बाम लावून तुम्ही थांबू शकत नाही. जर तुम्हाला वारंवार ओठांच्या समस्या जाणवत असतील तर तुम्ही या समस्या येऊ नयेत यासाठी आधीच काळजी घेतली पाहिजे. तुम्ही जर डेली स्किन केअर रुटीनमध्ये लिप बाम किंवा लिप केअरचा समावेश केला तर तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होऊ शकतो. मात्र चांगला परिणाम दिसण्यासाठी सतत प्रयत्नही करायला हवेत. यासाठी हे उपाय जरूर करा. नंबर एक, पौष्टिक आणि संतुलित आहार घ्या. नियमित पौष्टिक आणि संतुलित आहार घेण्याचा तुमच्या त्वचा आणि संपूर्ण शरीरावर चांगला परिणाम होतो. अन्नातील व्हिटॅमिन आणि इतर पोषक घटकांमुळे तुमच्या त्वचेचं रक्षण होतं. म्हणूनच सुंदर दिसायचं असेल आणि ओठांचा मुलायमपणा कायम राखायचा असेल तर नियमित योग्य आहार घ्या. दोन, मुबलक पाणी प्या. शरीराला शारीरिक कार्य सुरळीत सुरू ठेवण्यासाठी पाण्याची गरज असते. मानवी शरीर सत्तर टक्के पाण्याने तयार झालेले आहे. यासाठीच नियमित आणि मुबलक पाणी पिण्यामुळे तुमचे आरोग्य उत्तम आणि त्वचा हायड्रेट राहण्यास मदत होते. पाणी पिण्याचा विसर होत असेल तर दर पंधरा मिनिटांचा अथवा अर्ध्या तासांचा अलार्म लावा आणि थोडे थोडे पाणी प्या. नंबर तीन, चेहऱ्याचा मेकअप वेळेवर काढा. आजकाल ऑफिस अथवा घराबाहेर पडताना मेकअप करणं अपरिहार्य झालं आहे, कारण मेकअपमुळेच तुमचं सौंदर्य अधिक खुलून दिसतं. मात्र दररोज मेकअप करण्याचे तोटे देखील आहेत. जर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरील मेकअप वेळच्या वेळी आणि व्यवस्थित काढला नाही तर त्याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. यासाठी चेहऱ्यावरील मेकअप, विशेषतः ओठांवरील लिपस्टिक नीट रिमूव्ह करा. चार, रात्री ओठांना हायड्रेट ठेवा. सकाळी जेव्हा तुम्ही जागे होता तेव्हा तुम्हाला तुमचे ओठ कोरडे झालेले आहेत असं नक्कीच जाणवत असेल. ओठांचा हा कोरडेपणा कमी करण्यासाठी झोपताना ओठांवर हायड्रेटिंग क्रीम लावून झोपण्याची सवय लावा. ए सीमध्ये झोपल्यामुळे तुमचे ओठ कोरडे पडतात, पण जर तुम्ही पेट्रोलियम जेली अथवा तूप ओठांवर लावलं तर तुमचे ओठ फुटणार नाहीत. पाच, ओठांना मसाज करा. ओठांना मॉइश्चरायझिंगची गरज अधिक असते, कारण आधीच सांगितल्याप्रमाणे तुमच्या ओठांची त्वचा इतर त्वचेपेक्षा अधिक नाजूक असते. यासाठी दररोज तुमच्या ओठांवर पाच मिनिटे तेलाने मसाज करा. सहा, ओठांना स्क्रब करा. लिप केअरमधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्क्रबिंग, कारण स्क्रब केल्यामुळे तुमच्या ओठांवरील डेड स्किन निघून जाते, ज्यामुळे ओठांची त्वचा स्वच्छ आणि निरोगी होते. ओठांना वारंवार इन्फेक्शन होत नाही. यासाठी तुम्ही एखादं सौम्य स्क्रब ओठांवर लावा.
सात, लिप बाम नेहमी तुमच्या बॅगेत ठेवण्याची सवय लावा. आजकाल वातावरणात सतत बदल होत असतात. कोणत्याही ऋतूमध्ये वातावरण बदलत असते. यासाठी तुमच्या बॅगेत लिप बाम ठेवण्याची सवयच लावा. कधी कधी कडक उन्हातून ए सीमध्ये गेल्यामुळे अथवा ए सीमधून उन्हात गेल्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. यासाठी लिप बाम बॅगेत ठेवण्याचा नक्कीच तुम्ही फायदा होईल. आठ, फक्त घराबाहेर जाताना लिपस्टिक लावा. लिपस्टिक ओठांवर लावा हे ऐकून तुम्हाला नक्कीच आनंद झाला असेल, कारण सर्वजण ओठांची काळजी घेण्यासाठी लिपस्टिक लावू नका असं सांगतात. मात्र लक्षात ठेवा, आधी सांगितल्याप्रमाणे तुमच्या ओठांची काळजी घेण्यासाठी कोणतीच नैसर्गिक व्यवस्था शरीरात नाही. यासाठी ओठांवर लिपस्टिकचा लेयर असेल तर तुमच्या ओठांवर प्रदूषणाचा थेट परिणाम होणार नाही. लिपस्टिक तुमचे सूर्यकिरण, धूळ, प्रदूषण, सोसाट्याचा वारा यापासून संरक्षण करते. नऊ, ओठांना सुरक्षेची गरज आहे हे वेळीच ओळखा. कधीकधी आपल्या आपल्याला आपल्या ओठांची आता अधिक काळजी घ्यायची गरज आहे हेच समजत नाही. लक्षात येतं तेव्हा ओठ फुटलेले असतात. यासाठी हिवाळा सुरू होण्यापूर्वी, थंड प्रदेशात जाण्यापूर्वी अथवा उन्हात जाण्यापूर्वी ओठांची काळजी घ्या, ज्यामुळे नंतर त्रास होणार नाही.